सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सायली, कल्पना, रविराज तिघेही आता प्रतिमाला किल्लेदारांच्या घरी घेऊन जाण्यासाठी प्रतिमाच्या रूममध्ये आलेले असतात. पण आता प्रतिमाच्या अंगावरती ताप असल्यामुळे आणि प्रतिमा खूप अस्वस्थ असल्यामुळे सायली म्हणते की आता प्रतिमा आत्याला आपल्याला या अवस्थेत तिकडे नेता नाही येणार. रविराज म्हणतो की खरं आहे सायली तुझं. पूर्णाजी म्हणते खरं आहे, प्रतिमाला आता आराम करायला हवा. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की प्रतिमा आम्ही येतो, आता तू आराम कर बरं का. कल्पना म्हणते की ठीक आहे पूर्णाजी, तुम्हाला तुमच्या बँकेतलं काम करायचं होतं ना, तेव्हा आपण तिकडे जाऊन येऊ. तर लगेचच रविराज म्हणतो की DP रोडला ना, मला सुद्धा तिकडं जायचं आहे, माझं थोडंसं काम आहे, चला मी तुम्हाला सोडतो. रविराज म्हणतो की मला या ऑफिसला तसं जायचं आहे, तेव्हा जाता जाता मी तुम्हाला ड्रॉप करतो. तर पूर्णाजी म्हणते ठीक आहे. इकडे आता सगळेजण बाहेर गेल्यानंतर सायली प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या, तुम्ही सतत विचार करत असता म्हणून तुमचं डोकं दुखतं का? तर आता हातवारे करत प्रतिमा म्हणते काय माहिती. सायली म्हणते की हे बघा प्रतिमा आत्या, तुम्ही आता अजिबात विचार करायचा नाही बरं का, तुम्ही शांत झोपा बरं. आणि आता इकडे महिपत हा साक्षीला घेऊन एका आमदाराच्या तेथीलच ऑफिसमध्ये आलेला असतो. आमदार आता तेथील वयस्कर असतात आणि ते पेपरवरती सह्या करत असतात. तर आता तेवढ्यात बुफे घेऊन आतमध्ये येत महिपत आमदारांना म्हणतो की नमस्कार साहेब. तर आता हातवारे करतच न बघता आमदार म्हणतात की ठीक आहे थांबा. पुन्हा आता महिपत म्हणतो की नमस्कार साहेब. तर आता आमदार महिपतकडे बघतात. तेव्हा आता आमदार म्हणतात की अरे महिपत शिकरे, तुम्ही आमच्या दाराशी आज? तर महिपत म्हणतो की हो, त्याचं काय आहे ना, तुम्ही आमदार झालात दुसऱ्यांदा, त्यावेळेस तुमचं स्वागत करायला मला येता आलं नाही, म्हणून खास तुमच्यासाठी बुफे घेऊन आलो आहे. तेव्हा आमदार आता महिपतला खुर्चीवर बसण्यासाठी सांगतो. तर महिपत आता आमदारला बुफे देतो. आमदार म्हणतात की अच्छा, तुम्ही माझ्याकडे वात्सल्य आश्रमाच्या त्या जागेबद्दल आले होते. महिपत म्हणतो की अगदी बरोबर साहेब. साक्षी म्हणते की एक्झॅक्टली, अहो आम्ही ती जागा लिगली विकत घेतली साहेब, पण तो वकील अर्जुन सुभेदार आहे ना, त्याने त्या जागेवरती स्टे आणलाय. साक्षी म्हणते की अहो त्या जागेवर आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे सर, पण तो अर्जुन सुभेदार उगीचच आमची अडवणूक करतोय. महिपत म्हणतो की करून टाका ना साहेब तेवढं काम, मागच्या वेळेस आपलं फोनवर बोलणंसुद्धा झालं होतं, त्यावेळेस तुम्ही म्हटले होते करून टाकतोय आणि होईल ते काम, पण कुठं घोडं अडलंय. तेव्हा आमदार आता महिपतकडे बघू लागतात. तेव्हा आता आमदार म्हणतात की हे बघा, काम कामाच्या स्पीडनेच होतं आणि तुमच्या एकट्याच्या कामासाठी मी इथे बसलेलो नाहीये. ती ऐकून महिपतला मोठा धक्का बसतो. इकडे आता चैतन्य हा पायरीवरून येऊन हॉलमध्ये इकडे तिकडे बघतो, तिथे कोणीच नसतो. तर चैतन्य आता अर्जुनची वाट बघू लागतो. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. चैतन्य म्हणतो की बरं झाला तू आला बाबा, मला वाटलं की तू गेला की नाही.
तेव्हा आता अर्जुन म्हणतो की बरं, घरचे सगळे गेलेत की नाही आणि मिसेस सायली गेल्यात की नाही? चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, इथे कोणीच दिसत नाही, म्हणजे सगळेजण गेलेच असतील ना. चैतन्य म्हणतो की बरे अर्जुन, तू एक काम कर बरं, लवकर वर जाय आणि प्रियाला गिफ्ट दे. तर अर्जुन म्हणतो प्रिया वरच आहे का? चैतन्य म्हणतो की मग. तेवढ्यात पाठीमागून हाय अर्जुन असे म्हणत प्रिया तिथे येते. तर अर्जुन टचकतो. चैतन्य पटकन पाठीमागे वळतो. तर अर्जुन म्हणतो की हाय प्रिया, अगं घरामध्ये कोणीच नाही आहे, तेव्हा मी म्हटलो की चल आपल्याला माझ्या बेडरूममध्ये जाऊन गप्पा मारता येईल. तर प्रिया खुश होते. आणि आता इकडे प्रिया म्हणते की चल अर्जुन बेडरूममध्ये, आणि अर्जुन आता प्रियाला बेडरूममध्ये घेऊन जातो. इकडे आता आमदार महिपतकडे बघत म्हणतात की हे बघा, आत्ता माझ्याकडे कुणीच नाही आहे म्हणून मी तुम्हाला यायला आणि भेटायला वेळ दिला, पण याचा अर्थ असं गैरसमज करून घेऊ नका. तर महिपत आता साक्षीला खुणावतो. तेव्हा आता साक्षी म्हणते की हे बघा साहेब, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की आता वर्षानुवर्ष ते आश्रमाची केस कचेरी करायला आम्हाला शक्य नाही आहे. साक्षी म्हणते की अहो त्या प्रोजेक्टसाठी आम्ही खूप मोठं कर्जही घेतले आणि आता त्याचा इंटरेस्टही वाढायला लागला आहे. साक्षी म्हणते की याचा प्रचंड स्ट्रेस माझ्या अन्नावर येतोय आणि त्यामुळे त्यांच्या तब्येतीवर सुद्धा आता परिणाम व्हायला लागला आहे. साक्षी म्हणते की सर, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, येत्या काही दिवसात आमचं काम होईल याकडे मी अक्षा देऊन बसले आणि तुम्ही तसं आम्हाला प्रॉमिस दिल्या नंतरच आम्ही येथून जाऊ, तसं आम्ही येथून जाणार नाही, असे आता साक्षी आमदारला बोलते. इकडे आता अर्जुन प्रियाला बेडरूममध्ये घेऊन येतो. तर प्रिया अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन, आज एकांतात माझ्याशी तुला कसं बोलूशी वाटलं रे? अर्जुन म्हणतो की आज नाही प्रिया, कायमचं मला तुझ्याशी असंच बोलूशी वाटतंय, पण वेळ मिळत नाही ग. तेव्हा आता प्रियाच्या दोन्ही खांद्यावरती हात ठेवत अर्जुन म्हणतो की उभी का तू प्रिया अशी, बस ना. आणि अर्जुन आता प्रियाला धरून कॉटवर बसवतो. तर प्रिया आता अर्जुनचा हात धरते आणि आता प्रिया हात धरून अर्जुनला आपल्याकडे ओढते आणि म्हणते की तुझी ती बायको तडफडते ना आपल्यामध्ये, आणि मला एक सांग ना, आपण असे एकमेकांसोबत बोलायला लागल्यापासून ती आपल्याकडे असे रागाने का बघते? अर्जुन म्हणतो की आता ती घरात नाहीये, तेव्हा आता आपण एकमेकांसोबत गप्पा मारत असताना तिचं नावसुद्धा घेऊ नकोस, तेव्हा आता माझ्यासमोर तू तिचं नावही घेऊ नकोस. असे बोलताच प्रिया खूप खुश होते. अर्जुनच्या खांद्यावर डोकं ठेवत म्हणते की तू तिच्याबद्दल असं वाईट बोलतो ना, मला खूप आनंद होतो अर्जुन, आणि आता दुसरं मला काहीही नको, असे आता प्रिया बोलताच अर्जुन पटकन बाजूला होतो. प्रिया म्हणते काय झालं अर्जुन? तर अर्जुन म्हणतो काही नाही ग, मी तुझ्यासाठी दुसरं एक गिफ्ट आणलंय. तर प्रिया म्हणते काय, माझ्यासाठी गिफ्ट? तर अर्जुन म्हणतो हो. प्रिया म्हणते की तू कोणतं जरी गिफ्ट आणलं ना तरी ते मला आवडणारच आहे अर्जुन. तर हसतच अर्जुन म्हणतो how sweet of you, असे म्हणत आता अर्जुन त्याच्याकडचे गिफ्ट काढून तो आता प्रियासमोर धरतो आणि लगेच ते हॅकलेट काढून बघतच प्रिया म्हणते की माझ्यासाठी अर्जुन? तर अर्जुन म्हणतो स्पेशली फॉर you. तर आता खुश होत प्रिया म्हणते की किती मस्त अँकलेट आहे, मी तुला आत्ताच घालून दाखवते, थांब.
तर अर्जुन म्हणतो की प्रिया थांब. तर प्रिया अर्जुनकडे बघू लागते. अर्जुन म्हणतो, हे गिफ्ट प्रिया मी तुझ्यासाठी आणलं तेव्हा मीच तुझ्या पायात घालील, चालेल ना तुला? तर प्रिया खुशी होत म्हणते, चालेल ना अर्जुन. आणि आता इकडे अर्जुन ते अँकलेट हातात घेत म्हणतो की आता प्रिया तुझं काउंटडाऊन सुरू झालंय. इकडे आता चैतन्य कुणी येतंय का नाही यासाठी बाहेर राखणच उभा असतो. तेवढ्यात आता सायलीला बघून चैतन्य डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की अरे यार, सायली वहिनी इथे, आणि आता काय करू, अर्जुनला कसं सांगू या विचारात पडून पटकन आता चैतन्य हा खांबाच्या आड लपतो. तर सायली आतमध्ये येते आणि किचनमध्ये जाते. डोक्याला हात लावत चैतन्य म्हणतो की अरे यार, आता काय करू? चैतन्य म्हणतो की अरे मला वाटलं सगळेजण बाहेर गेलेत आणि आता अर्जुनला मेसेज जरी केला ना तरी तो वाचणार नाही, काय करू मी, असे म्हणत आता चैतन्यवर बघू लागतो. आणि तेवढ्यात सायलीचे लक्ष चैतन्यकडे जाते. तर आता चैतन्यकडे बघत सायली म्हणते की चैतन्य भाऊजी. तर घाबरतच आता चैतन्य बाहेर येतो. तर आता सायली म्हणते की तुम्ही अजून ऑफिसला नाही गेले का? तर आता हसत चैतन्य म्हणतो की सायली वहिनी जाणारच होतो. सायली म्हणते की आणि हे कुठे आहे, वर आहेत का? तर चैतन्य म्हणतो हो. सायली म्हणते मी जाऊन येते. तर चैतन्य सायलीला थांबवतो आणि म्हणतो की सायली वहिनी, पण तुम्ही प्रतिमा आत्याला घेऊन जाणार होता ना? सायली म्हणते की हो, पण प्रतिमा आत्याचं डोकं दुखायला लागलं ना. सायली म्हणते की सगळ्यांनी असं ठरवलं तेव्हा आज नको जायला, उद्या जाऊ, आलेच मी, असे म्हणत पुन्हा अर्जुनच्या बेडरूमकडे आता सायली जाऊ लागते. तर पुन्हा चैतन्य सायलीला अडवतो. सायलीला अडवत चैतन्य म्हणतो की मी काय म्हणतो सायली वहिनी, तुम्ही खोलीमध्ये नाही जाऊ शकत. तर सायली आणि आता कुतूहलाने चैतन्यकडे बघू लागते. इकडे आता अर्जुन ते अँकलेट घेऊन आता प्रिया समोर बसतो. प्रियाचा पाय आता अर्जुन आपल्या हातात घेतो आणि लगेचच आता ते अँकलेट प्रियाच्या पायात घालत प्रेमाने अर्जुन प्रियाकडे बघत म्हणतो की जरा पाय वर करतेस का प्रिया, मला सुद्धा बघू दे ब्रेक अँकलेट कसं दिसतंय. तर प्रिया खुश होत पाय वर करते आणि तो तळपाय अखेर अर्जुनच्या समोर आलेला असतो. पण त्या प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आता अर्जुनला दिसते आणि अर्जुन आता अवाक झालेला असतो. त्यानंतर आता प्रिया म्हणते की अरे अर्जुन, असा का बघतोयस आणि एवढं का बारीक बघतोय? तर अर्जुन म्हणतो की तुझा पाय खूप सुंदर आहे प्रिया, पण ही मार्क कसला आहे तुझ्या पायावर? तर हसतच प्रिया म्हणते की अरे ती माझी जन्मखूण आहे आणि तुळशीपत्र आहे, ते अगदी तुळशीपत्रासारखं दिसतं ना. तर अर्जुन म्हणतो की हो प्रिया. अर्जुन उठून उभा राहत म्हणतो की अगं जन्मखूण म्हणजे? प्रिया म्हणते की अरे ही जन्मखूण लहानपणापासून माझ्या पायावर आहे. प्रिया म्हणते की अर्जुन, अरे जेव्हा मी बाबांकडे परत आले ना तेव्हा बाबांनी हीच जन्मखूण बघितली होती, तेव्हा मग त्यांची खात्री पटली की मीच तन्वी आहे म्हणून. तर लगेचच हसत अर्जुन म्हणतो की ओ ग्रेट.
त्या रात्री मला सांगायचं राहूनच गेलं रे अर्जुन. तर अर्जुन म्हणतो, त्या रात्री म्हणते कोणत्या? तर प्रिया म्हणते की अरे आपण ट्रूथ डेअरचा खेळ खेळत होतो ना त्यावेळेस मी तुला सांगितले होते ना रे, अरे मी बाबांना काय काय पुरावे दाखवलेस, त्याच वेळेस मी तुला ही खून दाखवायला हवी होती अर्जुन. इकडे आता चैतन्य सायलीला म्हणतो की सायली वहिनी, तुम्ही जर वरती गेलात तर अर्जुनला डिस्टर्ब होईल ना. तेव्हा आता सायली म्हणते की नक्की वरती काय सुरू आहे जेणेकरून मी गेले तर डिस्टर्ब होईल. इकडे आता प्रिया म्हणते की अरे अर्जुन, तू असं काय करतोय? जन्मखून म्हणजे ती कायमची जन्मखून असते पायावरती, आणि त्यावेळेस ते दाखवायचं खेळण्याच्या नादात राहूनच गेलं. इकडे आता डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की हे कसं शक्य आहे आणि प्रियाच्या पायावर हा बर्थ मार्क आला तरी कसा? इकडे आता चैतन्य सायलीला समजावू लागतो. इकडे आता चैतन्य म्हणतो की सायली वहिनी काय सांगू, अर्जुनची एवढी कॉन्फिडेन्शियल स्ट्रिक्टली मीटिंग चालू आहे ना, त्यामध्ये त्याने सांगितलंय कोणाला आतमध्ये येऊ देऊ नकोस. अर्जुन म्हणाला की मला डिस्टर्ब करायचं नाही. अर्जुन कसा आहे माहिती ना तुम्हाला? तर सायली म्हणते की एवढी महत्त्वाची मीटिंग चालू आहे का? इकडे आता प्रिया ही अर्जुनच्या गळ्यात हात टाकत म्हणते की thank you Arjun, अरे तू आज मला एवढं सुंदर गिफ्ट दिलं, आता तर माझी खात्रीच पटली की तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून. प्रियाच्या डोळ्यात बघत अर्जुन विचार करतो की हिच्या पायावर बघितलेला मार्क मी आता एकदम जवळून बघितला आणि तो परमनंट मार्क दिसतोय, तेव्हा आता मी पुन्हा धोका खाल्लाय का असा अर्जुन विचार करतो. इकडे आता सायली चैतन्यला म्हणते की अहो मी त्यांना डिस्टर्ब नाही करणार, मी तिथे जाऊन फक्त माझं माझं काम करेल. इकडे आता प्रिया म्हणते की बरं अर्जुन, आता मला खाली जावं लागेल बरं का, कारण मला आता स्कूलमध्ये पण जायचं आहे, तेव्हा आता बाकीचे सुद्धा कामं आहेत. तर अर्जुन म्हणतो की बाय तन्वी. चैतन्य म्हणतो की अहो सायली वहिनी, प्रतिमा आत्याला आता बरं वाटत नाही ना, तेव्हा तुम्ही आता प्रतिमा आत्याला कंपनी द्यायला हवी, जा बरं त्यांच्या रूममध्ये. तर आता सायली म्हणते की दिली मी त्यांना कंपनी, ते आरामच करतायत आत्ता. सायली म्हणते की आणि त्यांच्या रूममध्ये मी जास्त वेळ थांबणारही नाही आहे, माझं काम झालं का लगेच येईल मी. आणि इकडे आता पाण्याचा जार चैतन्याच्या हातावर ठेवत सायली म्हणते की घ्या, तुम्हाला घाम येतोय तर डोक्याचा कपाळावर आलेला घाम आता चैतन्य पुसत सायलीकडे बघू लागतो, तर रागाने सायलीवर जाऊ लागते. इकडे आता प्रिया ही बेडरूममध्ये अर्जुनला बाय बाय करते आणि आता इकडे प्रिया बाहेर येऊ लागते, तर इकडे सायली पायऱ्यावरून चढून जाऊ लागते, तर दोघीही समोरासमोर येतात. तेव्हा प्रिया म्हणते की अगं सायली, तू कधी आलीस? तर सायली रागाने चैतन्यकडे बघते. चैतन्याच्या हातात पाण्याचा जार असतो. चैतन्य म्हणतो की आलोच मी पाणी पिऊन, आणि चैतन्य पळून जातो. प्रिया म्हणते की अगं सायली, इतक्या वेळ मी अर्जुनच्याच बेडरूममध्ये होते आणि तोच म्हणाला घरी कोणीच नाही आहे, सायलीसुद्धा नाही आहे, तेव्हा आपल्याला आरामात गप्पा येईल, त्यानेच मला बोलावलं होतं. सायलीला आता मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते की अगं सायली, माझा हात खेचतच तो मला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि बरं झालं तू आमचं काम होईपर्यंत तडफडायला आली नाही तिथे, मी खूप खुश आहे बरं का.
सायलीला मिठी मारत प्रिया आता बाय करत पायऱ्या उतरून तेथून खुश होऊन निघून जाते. इकडे आता रागाने सायली अर्जुनच्या बेडरूममध्ये येते आणि बोट करत म्हणते की कसली मीटिंग सुरू होती तुमची? मला प्रियाने आणि चैतन्य भाऊजींनी सुद्धा सांगितलं. हे बघा, मला वाटतंय नक्कीच तुमच्या डोक्यात दुसरं काहीतरी शिजू राहिले बरं का. अर्जुन आता ततमम करू लागतो. सायली म्हणते की प्रियाला तुम्ही का खोलीमध्ये बोलावलं होतं? माझ्यापासून काय लपवता तुम्ही? अहो, तुम्हाला किती वेळा सांगितलं त्या प्रियापासून लांब राहायचं. सायली म्हणते की तुम्हाला किती वेळा सांगितलं जे करायचं ते मला सांगून करा, पण नाही, तुम्ही काहीतरी प्रत्येक वेळेस माझ्यापासून लपवताय. पटकन आता अर्जुनला दिलेली ती डायरी सायली हातात घेते आणि म्हणते की तुम्हाला जे काही वाटतंय ते तुम्हाला मी या डायरीत लिहून ठेवायचं सांगितलं होतं, पण 16 तारखेपासून ही डायरी कोरीच आहे, बघा तुम्ही. सायली रागात बोलत असते तेव्हा अर्जुन म्हणतो, मिस सायली, मला काहीतरी बोलून द्याल का तुम्ही? अर्जुन म्हणतो की मला जरा विचार करू द्या ना. बोट करत सायली म्हणते की कसला विचार, अजून काय काय लपवायचं याचा विचार करायचा आहे का तुम्हाला? पटकन आता अर्जुन सायलीच्या तोंडाला हात लावतो तर हात हिसकवत सायली म्हणते की तुम्ही अशी मला गप्प बसू शकत नाही, अगोदर माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. तर आता सायली म्हणते की बोला ना पटकन. तर अर्जुन म्हणतो की तुम्ही मला सांगितलं होतं की प्रिया ही तन्वी नाही, याच्या भानगडीत पडू नका, पण तरी माझे प्रयत्न सुरूच होते. सायली म्हणते की मला न सांगता? तर अर्जुन म्हणतो की हो, तुम्हाला सगळं मी पुराव्यासकट प्रूव्ह करणार होतो, पण. तर सायली म्हणते की पण काय? अर्जुन म्हणतो की पण आज हे प्रूव्ह झालं की प्रिया हीच तन्वी हो आहे. तेव्हा आता सायली म्हणते की झालं, मी काय सांगत होते तुम्हाला? सायली म्हणते की झालं का मग, आणि त्यासाठी तुम्ही हा असा लपवाछपीचा खेळ करत राहिलात का? अहो, मी तुम्हाला किती सांगत होती असे प्रियाच्या भावनाशी खेळू नका तुम्ही. अर्जुन म्हणतो की हो, मला माहिती आहे, पण मनात जर डाऊट असेल तर तो क्लिअर करून घेणं गरजेचं आहे नाही का? तेव्हा आता सायली म्हणते की मग मिटली ना शंका, आणि आता मला सुद्धा कळू द्या तुम्ही कुठला पुरावा बघितला, नक्की काय बघितलं तुम्ही? तेव्हा आता अर्जुन म्हणतो काय सांगू तुम्हाला. तर सायली म्हणते सांगा ना. तेव्हा डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की प्रियाने सिनियरला जे पुरावे दाखवले होते ना ते सगळे मी क्रॉस चेक केली आणि ते खरे निघाले. तेव्हा सायली म्हणते ते खरेच निघणार होते, कारण तिने 100 जरी पुरावे दिले ना तरी ते खरेच निघतील, कारण प्रिया हीच खरी तन्वी आहे आणि आता तुम्ही सुद्धा यावर विश्वास ठेवा, असे सायली अर्जुनला बोलते. आणि आता अर्जुन लगेचच मान हलवतो. त्यानंतर आता पुन्हा अर्जुन रात्री एकांती प्रियाला बोलावतो. प्रिया ही बेडरूममध्ये येताच अर्जुन आता प्रियाला आश्रमातील गोष्टी विचारू लागतो. अर्जुन म्हणतो की तन्वी, आश्रमात तुम्हाला एवढं कोणी फ्रेंड नव्हतं, पण लगेचच तन्वी म्हणते की विलास काका आले, त्यानंतर मग तुमचे दिवस मजेत गेले असतील ना, आणि अधूनमधून तुम्ही फिल्म बघायला सुद्धा जात होते ना. तेव्हा प्रिया म्हणते की अरे खूप बोरिंग दिवस होते रे अर्जुन ते.
तेव्हा आता प्रिया म्हणते की अर्जुन, फिल्मची एकच मेमरी माझ्या डोक्यामध्ये आहे आणि ती एवढी भयंकर आहे ना का विचारूच नको. रात्रीसुद्धा ती मला झोपू देत नाही. आम्ही त्या दिवशी फिल्म बघायला गेलो, असे म्हणत आता विलासच्या खुनाचे भयानक सत्य प्रिया ही तिच्या तोंडाने अर्जुनला सांगू लागते. त्याच वेळेस चहाचा ट्रे घेऊन सायली दरवाजात आलेली असते आणि प्रियाचे बोलणे ऐकू लागते. तेव्हा आता प्रिया ही विलासच्या खुनाचे भयानक सत्य अर्जुनला कसे सांगते आणि ते खरं आहे की खोटं हे सत्य आता प्रियाचे ते बोलणे ऐकून सायली कसे समोर आणते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.